आम्ही रायगडकर सेवा प्रतिष्ठान संघटनेकडून दुर्गराज किल्ले रायगड दर्शन आणि स्वच्छता अभियान रविवार दिनांक 15 जून 2025 रोजी राबविण्यात आले. या अभियानात 85 शिवसेवक, शिवसेविका आणि विद्यार्थी यांनी सहभाग घेतला. सर्व शिवसेवकांनी सकाळी 7 वाजल्यापासून गड चढाई करण्यास सुरुवात केली आणि साधारण 8:30 वाजता किल्ले रायगडची गडदेवता आई शिरकाई देवीचे दर्शन घेऊन जगदीश्वराला साकडं घालून छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. होळीच्या माळावरील महाराजांचे दर्शन घेऊन राजसदरेवरील छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन किल्ले स्वच्छता अभियानाला सुरुवात केली. किल्ल्यावरील स्वच्छता करून शिवसेवकांचे दोन गट करून पायरी मार्गावरील आजूबाजूला असलेला सर्व प्रकारचा कचरा, रिकाम्या पाणी बाटल्या जमा करून किल्ल्याच्या खाली आणून ठेवल्या आणि स्वच्छता अभियानाची सांगता केली. ही अभियान संपन्न करण्यासाठी महाडचे प्रांताधिकारी श्री पोपट ओमासे साहेब आणि पोलादपूरचे तहसीलदार कपिल घोरपडे साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अध्यक्ष श्री मंगेश मोरे यांनी सर्व शिवसेवकांचे आभार मानले. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी24Taas, raigad.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.